नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असणार आहे. सकाळच्या वेळी इथे साडीला गोंडे बसवून घेते आणि आपला हा व्लॉग जो आहे तो कंटिन्यू तीन दिवसाचा चालणार आहे. अगदी छोट्या छोट्या क्लिप मी घेतलेल्या आहे, पण म्हटलं चला तुमच्याबरोबर एक कंटिन्यू जो काय आपला मोठा व्हिडिओ असतो तो शेअर करूयात. तसं तर डेली जर शूट घ्यायचं म्हटलं तर वेळ भेटत नाही कधी कधी आणि एकच काम कधी कधी कंटिन्यू चालतं. म्हणजे जर ब्लाऊज कटिंगला जर मी बसले एखादा दिवस विचार करून तर संपूर्ण दिवस माझं तेच काम चालतं. मग वेगळं असं रुटीन काय दाखवावं म्हणून एखादा दिवस आपला तो स्किप होतो किंवा त्या उलट पण होतं की एखादा दिवस मी कंटिन्यू शिवणकाम करते, मग वेगळं दाखवण्यासारखं असं काही नसतं. आणि जर काही इन्फॉर्मेटिव्ह असलं त्यामध्ये तर मला नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करायला आवडतं. तर चला असो, आता ते सकाळच्या वेळेस मी साडीला गोंडे बसवून घेते. मी दोन डझन गोंडे आणले होते आणि रेडीमेडच लावते, कारण की बनवायला खूप वेळ जातो आणि इझिली आपल्याला जो काही साडीच्या पदराचा कलर असेल किंवा साडीचा कलर असेल, दोन कलरमध्ये असले तरीसुद्धा इझिली भेटून जातात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करू शकता. आता इथे मला साठ रुपयाचे एक डझन भेटलेले आहेत. तसे मी दोन डझन आणले म्हणजे एकशे वीस रुपयाचे दोन डझन. आणि किंमत बऱ्याच जणांनी विचारली होती, जे इंस्टाग्रामला मी व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये. सो म्हटलं चला आपल्या मोठ्या व्हिडिओमध्ये सांगते. आणि जे काही बीड्स मी त्याला यूज केले ते मला चाळीस रुपयाला एक पॅकेट भेटलं होतं. आता तुमच्या एरियामध्ये थोडं कमी पण भेटू शकतं किंवा जास्त किमतीला पण भेटू शकतं. ते पण मला काही पुरलं नाही, त्यामुळे अजून एक डझन गोंडे मला लागतात. म्हणजे तीन डझन जे आहेत ते गोंडे आणि दोन बीडचे पॅकेट असं मला पूर्ण पदरासाठी लागलेलं आहे. आणि किती इंचावरती केलं हे सुद्धा बऱ्याच मैत्रिणी विचारलं, तर पावणे दोन इंचावरती मी हे जे गोंडे आहेत ते अटॅच केले. सुरुवातीला मार्किंग करून घ्यायचं म्हणजे काय होतं, गोंधळ होत नाही आणि व्यवस्थित मार्किंग झाल्यानंतर गोंडे पण लागले जातात. आता नेक्स्ट डेला व्हिडिओ मी इथे कंटिन्यू करते. आज होतं हळदी कुंकू आणि रामचं बोरन्हाण, म्हणजे तिसरं बोरन्हाण. आता राम किती वर्षाचा होतो हे सुद्धा बऱ्याच जणी विचारत होत्या काल लाईव्हमध्ये. तर येणाऱ्या पाच फेब्रुवारीला राम तीन वर्षाचा होईल आणि त्यामुळे त्याचं तिसरं बोरन्हाण होतं. करायचं असं माझ्या काहीच डोक्यामध्ये नव्हतं, कारण की अगदी शेवटच्या दिवशी मी इथे नियोजन केलं होतं की चला करून टाकूयात. दोन दिवस आधीच मला जे काही सामान लागत होतं ते तर मी आणलं होतं, पण असं मनातून इच्छा होत नव्हती की करूयात म्हणून. माहीत नाही, मे बी कामाचा पण स्ट्रेस असू शकतो किंवा मदतीला कोणी नसतं, एकटीने सगळं मॅनेज करायचं, त्यामुळे पण कधी कधी होतं. पहिलं दोन वर्ष मी छान त्याचं सेलिब्रेट केलं होतं, बोरन्हाण जे होतं बऱ्याच बायकांना बोलवलं होतं. मागच्या वर्षी तर अगदी चाळीस पन्नास बायका होत्या, त्यामुळे गोंधळ पण खूप जास्त झाला होता. रेंटेड घर असल्यामुळे जागा पण पुरत नाही बसायला, असं होतं कधी कधी. त्यामुळे अगदी आता बोटावरती मोजण्या इतक्याच मी बायकांना इन्व्हाइट केलं होतं. अगदी जवळ राहणाऱ्या असतील किंवा अगदी जवळच्या मैत्रिणी असतील त्यांनाच बोलवलं होतं. म्हटलं चला, तसं जर संपूर्ण क्लायंटला वगैरे बोलवायचं म्हटलं तर खूप जास्त होतील. तसं पाहूयात, जर राम ज्यावेळेस पाच वर्षाचं त्याचं बोरन्हाण असेल त्यावेळेस मी नक्कीच करेल.
आणि आवडेलसुद्धा मला करायला. असे कार्यक्रम करायला मला छान वाटतात, एन्जॉय पण होतो बायकांचा पण आणि आपलाही थोडासा विरंगुळा होतो. त्यानंतर साडीला थोडंसं मी ते प्रेस वगैरे करून घेतलं, कारण की मग मला ज्यावेळेस प्लेटिंग करायचे असतात त्यावेळेस माझ्याच्याने काही व्यवस्थित होत नाही, त्यामुळे मी प्रेसने तिथे सेट करून घेतलं. त्यानंतर डेकोरेशन तर मी सकाळपासूनच अगदी तयारीला लागले होते, त्यामुळे बराच वेळ गेला, संपूर्ण दिवस माझा त्यामध्ये गेला. जास्त काय करायचं नव्हतं, पण थोडं जरी करायचं म्हटलं आणि एकटीने करायचं म्हटलं की वेळ जाणारच. ताट करून घेतले. त्यानंतर जे काही चॉकलेट कॅडबरी वगैरे आपण ठेवतो ते पण ठेवले. त्यानंतर वाण सामान देण्यासाठी मी येथे जे आपले छोटे ट्रे असतात, म्हणजे आपण इव्हिनिंगला जो काय आपला चहा वगैरे घेऊन बसतो तसे ते छोटे ट्रे होते. त्यानंतर इथे स्ट्रेटनर मशीन पण घेऊन बसले, कारण की केस पण मला स्ट्रेट करून घ्यायचे होते. रांगोळी पण छान काढून घेतली. राम पण माझ्यासोबत होता. रांगोळी मी दुपारच्या आधीच इथे काढून घेतली होती, सो that नंतर मग जास्त घाई गडबड व्हायला नको. मी साडेपाच सहाचा टायमिंग दिला होता, पण वेळेवरती एकही लेडीज हजर झाली नाही. आणि जो काय ब्लाऊज आणि साडी आहे ना त्याची डिटेल मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला देतेच. हा रामला पण इथे लवकर उठवून दिलं होतं, कारण की मला लवकर कार्यक्रम आवरून घ्यायचा होता, पण वेळेवरती एकही लेडीज हजर झाली नाही. साडेसात नंतर आल्या आणि ज्या कोणी आम्ही तिघी चौघीजणी होतो त्यामध्येच मी जे काय बोरणांचा प्रोग्राम होता रामचा तोच आवरून घेतला, कारण की जास्त वाट पाहण्यामध्ये काही हेच नव्हता, पॉईंटच नव्हता, कारण की शेवटचा दिवस होता आणि सगळीकडेच ऑलमोस्ट हळदी कुंकू बोरनान होतं. त्यामुळे मग सगळीकडेच बायकांची धांदल उडाली होती, इकडे जाऊ की तिकडे जाऊ असं सुद्धा झालं होतं. म्हटलं चला जसं जसं येतील तसं लावून घेऊयात. त्यामुळे इथे मी पटकन जो काही व्हिडिओ शूट होता माझा उभा व्हर्टिकल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी किंवा एखादा आडवा व्हिडिओ जो की मला व्लॉगमध्ये शेअर करता येईल असे व्हिडिओ घेणं माझं इथे चाललं होतं. रामने माझ्या हातावरती नेलपेंट लावलेली पाहिली आणि त्याने सुद्धा मग हट्ट केला की मला सुद्धा लावून दे. बायकांना याला टाईम होता, तर म्हटलं चला त्याचासुद्धा थोडासा टाईमपास होईल, त्यामुळे त्याला इथे नेलपेंट लावून देत होते. सुरुवातीला त्याचा मूड खूप छान होता, कारण की त्याची झोप पण दोन तासाची झाली होती ऑलमोस्ट, तसा तो तीन साडेतीन तास झोपतो. पण आता प्रोग्राम करायचा होता म्हणून मी त्याला लवकर उठवून दिलं. त्यामुळे संध्याकाळी त्याने इतका प्रचंड त्रास दिला की रात्री पावणे तीनपर्यंत तो जागा होता, त्याला झोपच येत नव्हती. आणि काय झालेलं, मुलांची मुलं जर लहान मुलं एकत्र आली ना खूप जास्त दंगा करतात, मग रडरड हे ते त्यांचं चालू होतं आणि त्यामुळे राम खूप जास्त इरिटेट झाला होता. आणि त्यानंतर त्याने रात्री इतका जास्त त्रास दिला. हळदी कुंकवाला मी खाली गेलेली तिथेसुद्धा तो अजिबात व्यवस्थित बसला नाही आणि वरती आल्यानंतर त्याला झोपायचंसुद्धा नव्हतं. त्याच्यासाठी मी खिचडी भात बनवून घेतला होता. म्हटलं किती वेळ झाला तरी पण त्याला एकदा खाऊन व्यवस्थित झोपवता येईल. त्याने तो सुद्धा काही खाल्ला नाही. त्यानंतर मग मी आता काही ऑप्शनच नव्हता माझ्याकडे, नेमकं त्याला काय देऊ. मग त्याला पटकन तांदळाची खीर बनवली. गोड म्हटलं की लगेच खातो आणि अशा वेळेस मग आपल्याकडे काही ऑप्शन राहत नाही, त्यामुळे ते सुद्धा मग त्याने खीर खाऊन घेतली. आणि फायनली मग पावणे तीन तीन वाजता रात्री तो झोपला. आणि त्याच्या या झोपमोडमुळे मला सुद्धा त्याच्यासोबत जागावं लागलं. पण चला एक एक दिवस होता असा.
इथे रामचं छान असं औक्षण करून आणि बोरन्हाण जे आहे ते करून घेतलं आणि बाकी आता साडीचे डिटेल्स आपण पाहूया.
गेले दोन दिवस झाले आपण एकच ब्लॉग कंटिन्यू करतोय. मला वाटते शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस आपले काही व्हिडिओ आले नव्हते. म्हटलं चला आज ही जी काही साडी आणि ब्लाऊज याबद्दल तुम्हाला सांगते. बऱ्याच कमेंट्स डी एम रिसीव्ह झाले होते, सांगते आणि त्यानंतर आपला हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच एंड करेल. नेक्स्ट व्लॉग जो आहे तो आपण नवीन दिवसापासून सुरुवात करूया. तर रामचं बोरन्हाण आणि त्यानंतर हळदी कुंकवाला ही साडी आणि हे ब्लाऊज मी बनवलं होतं. साडीला जे आहे ते फॉल पण अजून पण केलं नाही, फक्त बिडिंग केलं होतं, म्हणजे पिको केलेला होता आणि ब्लाऊज तयार केलं होतं. ब्लाऊज पण खूप घाईमध्ये केलं होतं. रामसाठी ड्रेस पण शिवायचा होता पण जमलंच नाही. त्या संध्याकाळी काहीतरी वेगळा प्लॅन झाला आणि तिकडं दिवसभर आणि रात्रभर जे काही माझं प्लॅनिंग होतं म्हणजे कामाचं ते सगळंच राहिलं आणि त्यामुळे डेकोरेशन असेल किंवा बाकीच्या गोष्टी खूप सिम्पल कराव्या लागल्या. तसं तर काही प्लॅनच नव्हता करायचा, कारण की काही मेडिकल इमर्जन्सीमुळे यांना पण घरी जावं लागलं आणि मग मला एकटीनेच सगळं मॅनेज करायचं होतं. सो मला जसं पॉसिबल झालं त्या पद्धतीने मी केलं. चला जास्त न बोलता तुम्हाला सांगते, साडीबद्दल बऱ्याच मैत्रिणी विचारलं की साडी कुठून घेतली काय, आणि साडीसुद्धा इतकी अट्रॅक्टिव्ह ना, पाहिल्यानंतरच लक्ष वेधून घेईल. ज्या ज्या लेडीज आल्या होत्या ना कार्यक्रमासाठी त्यांना सर्वांनाच ही साडी खूप आवडली. ही साडी मी आत्ता नाही घेतलेली, ही घेतली होती मी दिवाळीच्या वेळेस आणि त्यावेळेस मी आजारी पडले होते, जसं की मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला माहीत असेल, त्यामुळे ही साडी तशीच पुढे राहिली. माझ्याकडे दोनच ऑप्शन होते पैठणीमध्ये. ह्या साडीचं माझं लक्षात नव्हतं, कारण की म्हटलं चला घरात एखादा लग्न सोहळा वगैरे असेल त्यावेळेस मी बनवेल, पण असं मनात आलं की चला आता हीच साडी मला चांगली दिसेल, जर आत्ताचं जे काही आपला प्रोग्राम करायचं होतं त्यासाठी. अजून एक साडीचा ऑप्शन होता माझ्याकडे, पण त्याला खूप सारं जरीचं वर्क होतं, म्हटलं ते काय एवढं मला उठून दिसणार नाही, त्यामुळे ही साडी मी तयार केली. ही मी घेतली होती दिवाळीला. बऱ्याच मैत्रिणीची किंमतसुद्धा विचारली तर मला वाटते दोन हजार का एकवीसशे या दोनपैकी एका किमतीला मी ही साडी घेतली होती. एक्झॅक्ट मला आठवत नाही, माझ्या बहिणीसोबत मी गेले होते आणि तिची पण सेम अशीच आहे, पण तिने दुसऱ्या शॉपमधून घेतली होती आणि मी दुसऱ्या शॉपमधून घेतली होती. तर याला खाली जी आहे ती कॉपर बॉर्डर आहे. आता मला याला प्रेस करण्यासाठी द्यायचं, त्यामुळे मी इथे बाहेरच ठेवली होती. म्हटलं चला ब्लॉगचे एंड पण होईल आणि त्यानंतर साडी पण तुम्हाला दाखवते. आणि ऑल ओव्हर जे आहे अशी गोल बुट्टी आहे. मला आहे ना जे कोणते पैठणी साड्या आहेत ना त्याच्यामध्ये अशी नथाची बुट्टी येते किंवा एकदम मोठ्या मोठ्या बुट्ट्या येतात, तसं आवडत नाही. एकदम छोटी बुट्टी किंवा बिना बुट्टीचे जरी असले ना साड्या तरी पण आवडतात. आणि ही जी बॉर्डर असते ती एकदम छोटी आवडते, पण चला आता एवढी असेल तरी पण मला आवडते, कारण की मग आपला जो काही बांधा असतो तो एकदम स्लिम दिसतो, चांगला दिसतो. पण याचं थोडंसं आहे मोठा. आता ट्रेंडिंग म्हणजे कलांजली पैठणी आहे, ही पाहून तर तुमच्या लक्षात आलीच असेल. तर किंमत काल बऱ्याच जणींनी विचारली, तर म्हटलं चला सांगून देते तुम्हाला. जर प्युअरमध्ये जर घ्यायची असेल तर चार पाच सहा अशी पण असेल मे बी, आणि जर आरीवर्कचं ब्लाऊज जर तुम्हाला याच्यासोबत आलं तर चारपर्यंत जाईल. पण मला आरीवर्कचे ब्लाऊज पर्सनली आवडत नाही रेडीमेड, कारण की त्याचे गळे वगैरे खूप छोटे येतात आणि मला खूप ब्रॉड गळे आवडतात, त्यामुळे मी आरीवर्कमध्ये गेले नाही. बाकी साडीबद्दल तर डिटेल सांगितलीच तुम्हाला. आता याला मी फॉल बसवणार आहे आणि त्यानंतर मग प्रेस करायला देणार आहे.
आणि त्यानंतर याचं ब्लाऊज तरी सगळ्यांना इतकं आवडलं आणि खूप छान झालं होतं. पाठीमागून पहा बोटनेक ब्लाऊज मी केला होता याचा. आणि मला ॲक्च्युली तर नॉड लावायची होती, पण काय होतं माझी साड्या ज्या आहेत त्या माझ्या बहिणीकडे जातात, ती जास्त साड्या घालतात, त्यामुळे मी तिच्या हिशोबानेच ब्लाऊज डिझाईन करते. तिचं मेजरमेंट कमी, माझं जास्त आहे, पण तिच्याकडे मशीन आहे, सो ती टीप वगैरे मारून घालू शकते. आणि मोस्ट ऑफ मा मी साडी जी आहे ती एकदा दोनदा घातली की मग मी तिला देऊन टाकते, कारण की तिचं जास्त वापरामध्ये येतं, त्यामुळे तिच्या हिशोबाने मला घ्यावं लागतं. सो मला इथे पाठीमागे नॉट लावायची होती, पण ती म्हटली शो बटन लाव, त्यामुळे इथे शो बटन लावले. पाठीमागचा शोल्डर मी टाकला होता आठचा आणि मुंडा टाकला होता साडेसात. ब्लाऊज एकदम परफेक्ट, एकदम फिट झालं होतं, कुठेही फिटिंगची वगैरे गरज पडली नाही. मला जास्त फिटिंगचे ब्लाऊज आवडत नाही, एकदम टाईट वगैरे असं थोडंसं लूज वगैरे पाहिजे, त्यामुळे स्लीव्जमध्ये वगैरे सुद्धा मी लूज ठेवलं होतं. मला खूप अनइझी आणि कम्फर्टेबल वाटतं ते असे एकदम फिटेड ब्लाऊज किंवा फिटेड ड्रेस वगैरे असेल तर. अशा पद्धतीने याचा मी नेक घेतला होता आणि याला जे आहे कॉड पायपिंग केलेली आहे पहा, सेम ह्या कलरची, कॉपर कलरची. स्लीव्ज ज्या आहेत ॲज it is simple घेतल्या होत्या. स्लीव्ज पण मला कमी लेंथच्या आवडतात, म्हणजे एकदम छोटी साडेतीनची वगैरे. लॉंग स्लीवचे ब्लाऊज खूप कमी माझ्याकडे, मला वाटते हा दुसरा का तिसराच ब्लाऊज माझ्याकडे लॉंग स्लीवचा असेल. पण याची बॉर्डर पण चांगली होती, डिसेंट. म्हटलं चला आता एक लॉंग घेऊन टाकूयात. आणि साडेनऊ म्हणजे इथपर्यंत मला आवडते. आता तिचे हात थोडेसे लांब आहे, त्याच्यामुळे मी इथे कोपऱ्यापर्यंत फिट होईल एवढी याची लेंथ घेतलेली आहे. मला वाटते अकराची स्लीव्ज मी तयार केली आहे. आणि त्यानंतर फ्रंट नेक जो आहे तो पण एकदम ट्रेंडिंग पहा अशा पद्धतीने. याचं मी काय केलं, इथं बॅक साईडला जी काही बॉर्डर येणार होती ना तर ती पाठीमागे घेतलीच नाही आणि हा गळा खूप सिम्पल वाटला असं म्हणून याला कॉड पायपिंग टाकली. आणि इथली जी बॉर्डर आहे ती मी इथे समोरच्या बाजूने वापरली. समोरच्या बाजूने काही जास्त लागत नाही, उरली होती बऱ्यापैकी, पण तिचा काही उपयोग होणार नव्हता. वाटलं होतं इथे थोडंसं लावूयात, पण नंतर मी कॅन्सल केलं. आणि उजव्या बाजूने न लावता मी डाव्या बाजूने सुद्धा एक कॉड पायपिंग इथे टाकलेली आहे छोटीशी. काय होतं उजव्या बाजूने जे आहे ते आपलं सॉरी डाव्या बाजूने डाव्या बाजूने पदर येतो आणि उजव्या बाजूने येत नाही. पण हे माझं काहीतरी वेगळं सूत्र झालेलं आहे, पण चला आता लावलेलीच आहे आणि बनवलेली नव्हती माझ्याकडे जेवढी उरली, त्यामुळे एका साईडला मी इथे लावून टाकली. जर कस्टमरच्या असती तर मी इकडे उजव्या बाजूला सुद्धा लावली असती, पण चला आता थोडीशीच होती त्याच्यामुळे मी डाव्या बाजूला लावून टाकली. आणि त्यानंतर समोरून जे आहे अशा पद्धतीची बॉर्डर अटॅच केली. याचं कटिंग स्टिचिंग इतकं सोप्या पद्धतीने यूट्यूबला तुम्हाला हजारो व्हिडिओ भेटतील. जो कोणता ट्रेंडिंग गळा असो त्याचे व्हिडिओ लगेच जे कोणी टेलरिंगचे व्हिडिओ टाकतात ते बनवतातच, त्यामुळे तिथे खूप सारे व्हिडिओज तुम्हाला भेटतील. आणि त्यानंतर आतल्या बाजूने फिनिशिंग वगैरे दाखवते. प्रिन्सेस कटच शिवलेला आहे, मला फोर टक्स शिवायचा होता पण तिला प्रिन्सेस कट आवडतात त्यामुळे प्रिन्सेसमध्ये घेतला आहे. बाकी काही नाही, सिम्पलच. आणि समोरच्या गळ्याची उंची किती घेतली हे पण बऱ्याच मैत्रिणी विचारलं होतं. मला डीप नेकच आवडतात असे ब्रॉड एकदम, तर मी याचा सातचा मला तयार करायचा होता, ब्लाऊजवरती टाकताना मी साडेसातचा घेतला होता. सो अशा पद्धतीने हे ब्लाऊजच्या डिटेल्स होत्या. तर चला I hope की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि हो चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.